नमस्कार मित्र हो, मी LIC agent Sanjay Ghodke. मित्र हो, सध्या LICच्या इतर पॉलिसीच्या तुलनेत LICमध्ये सध्या युलिप प्लॅन आले आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं सध्या इंडेक्स प्लस प्लॅन क्रमांक 873 व SIP plan क्रमांक 852. मित्र हो, सध्या LICच्या इतर प्लॅनमध्ये मॅनेजमेंट खर्च जास्तीचा आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी परतावा हा मॅच्युरिटीला कमी मिळतो. मात्र LICच्या या सध्याच्या युलिप प्लॅनमध्ये व पूर्वीच्या युलिप प्लॅनमध्ये फार मोठी तफावत आहे. LICनं पूर्वी 2008 ते 10च्या दरम्यान मार्केट प्लस व मनी प्लस असे प्लॅन काढले होते आणि त्या प्लॅनमध्ये मॅनेजमेंट खर्च हा जवळजवळ 30% होता आणि अशातच त्या काळामध्ये चुकीच्या पद्धतीनं LICनं प्लॅन हा फ्लॅश केला. फक्त 3च वर्षे हप्ते भरा आणि 10 वर्षांनं मोठी रक्कम घ्या असं म्हटलं. मात्र दरवर्षी काही बहुतांश लोकांनी 3च हप्ते भरले आणि 3 वर्षानंतर त्या पॉलिसी बंद पडल्या. परिणामी त्या काळामध्ये चुकीच्या पद्धतीनं एजंटाच्या माध्यमातून माहिती ग्राहकांना सांगितल्यामुळं खरं तर त्या काळामध्ये LICच्या लाखो ग्राहकांचं नुकसान झालं. मात्र आता LICच्या एजंटांना देखील या गोष्टी अभ्यासातून लक्षात आल्या असून मॅनेजमेंटनं देखील आता याची पुरेपूर काळजी घेतली असून आता यापुढं सध्या ज्या युलिप प्लॅन LICनं काढले आहेत त्यामध्ये फक्त मॅनेजमेंट खर्च हा 8% इतकाच असल्यानं परतावा हा नक्कीच चांगला मिळणार आहे. मात्र त्यासाठी ग्राहकांनी युलिप प्लॅनमध्ये किमान 10 वर्ष, 20 वर्ष, 15 वर्ष असा रेग्युलर एक विशिष्ट प्रीमियम, हा प्रीमियम हा 3000 मासिक किंवा वार्षिक 30,000 ते 40,000 इतका असणार आहे. त्याचप्रमाणे या युलिप प्लॅनमध्ये वार्षिक हप्त्याच्या 10 पट इतकं विमा संरक्षण असून यामध्ये 5 वर्षानंतर आपल्याला ठराविक रक्कम दरवर्षी आपल्या आर्थिक अडचणीसाठी आपण काढू शकता आणि त्यामुळंच हा LICचा युलिप प्लॅन अतिशय चांगला असून ग्राहकांनी या युलिप प्लॅनकडं वळावं अशी मी अपेक्षा करतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आपण नक्कीच सांगा. नमस्कार.